नमस्कार, दीपा रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आता आषाढ महिना चालू चालू आहे आणि आषाढ महिन्यातल्या स्पेशल अशा गव्हाच्या पिठाच्या तिखट मिठाच्या मी kapnya बनवलेल्या आहेत आणि त्या एकदम खमंग व खुसखुशीत आणि कुरकुरीतही झालेल्या आहेत आणि ते सहज आठ ते दहा दिवस छान टिकतात. हवाबंद डब्यात ठेवल्या तर आठ ते दहा दिवस छान अशा टिकतात आणि सर्व हे आवडीने खातात. आणि व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग आता मी तुम्हाला रेसिपी सांगणार आहे. चला तर मग आता इथे काय काय लागणार आहे साहित्य ते सांगते. तीन ते चार हिरवी मिरची लागणार आहे आपल्याला आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या लागणार आहेत. एक चमचा जिरे घालायचे आहेत आणि एक चमचा ओवा घालायचा आहे आणि आता भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर घालून छान असं मिक्सरला छान याचं बारीकसर जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. आणि आता एक टोपलं घ्यायचं आहे, त्यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ लागणार आहे आपल्याला. इथे जे कपाने दाखवलं आहे त्याचप्रमाणे तुम्ही प्रमाण घ्या. आणि अर्धा कप आपल्याला इथे रवा घालायचा आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर तुम्ही तांदळाचं पीठही घालू शकता रव्याच्या ऐवजी. आणि अर्धा कप बेसन पीठ घालायचं आहे आपल्याला, यामध्ये छान खुसखुशीतपणा येतो. आणि अर्धा चमचा आपल्याला याचा बेकिंग सोडा घालायचा आहे, खायचा सोडा, आणि चवीनुसार मीठ घाला. आणि आता पांढरे तीळ घालायचे आहेत, त्यामुळे चव खूप छान लागते. आणि एक चमचा आपल्याला हळद लागणार आहे आणि अर्धा चमचा तिखट लागणार आहे, लाल तिखट, कारण की आपण हिरवी मिरचीचा ठेचा घातला आहे त्यामुळे आपण लाल तिखट कमी घातलेला आहे. आणि आता यामध्ये एक पळीभर तेल घालायचं आहे. तेलामुळे छान अशा खुसखुशीत होतात. आणि आता तेल हे सर्व पिठाला आपण चोळून घ्यायचे आहे, छान त्याचा असा मुटका होईपर्यंत, म्हणजे आतपर्यंत तेल छान चोळल्या गेले की मग आपलं kapnya खूप छान होतात. आणि आता आपल्याला थोडे थोडे पाणी घालून याची घट्टसर कणिक अशी मळून घ्यायची आहे. आपली जशी रोज पोळ्याला क करतो आपण तशी नाही करायची, एकदम घट्टसर करून घ्यायची आहे. आणि आता हे थोडे थोडे पाणी तुम्ही बघू शकता मी अशी घट्टसर ह्याची कणिक मळून घेतलेली आहे. आणि आता ही कणिक आपल्याला पंचवीस ते तीस मिनिट झाकून ठेवून बाजूला ठेवून द्यायची आहे, म्हणजे कणिक अशी छान आपली भिजेल, म्हणजे kapnya एकदम खमंग व खुसखुशीत होतील. आता तुम्ही बघू शकता अर्धा तास झालेला आहे. आणि आता मी अर्धा तासानंतर पीठ एकदा परत एकदा हाताने छान असं मळून घेतलेलं आहे. आणि आता पोळी पाटावर त्याचा एक गोळा घ्यायचा आहे. आणि आता गो गोळा खाली चिटकू नये म्हणून यावर थोडेसे पीठ घालायचे आहे, जास्त पीठ नाही लावायचे आपल्याला पोळीला, हलकंसं आपला गोळा खाली चिटकू नये म्हणून थोडं वरतून घालायचं आहे. आणि आता छान याची पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. जशी आपण रोजची पोळी लाटून घेतो का तशीच आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. थोडीशी जाडसर ठेवायची आहे, जशी मी व्हिडिओमध्ये दाखवली आहे तशीच त्याचप्रमाणे तुम्ही पोळी लाटून घ्यायची आहे. आणि याच्या kapnya तयार करायच्या आहे. मला कापण्याचा आकार थोडा जमला नाही तुम्हाला जमत असेल तर तुम्ही छान अशा kapnya याच्या करून घ्या. आणि आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवा आणि कढईमध्ये तेल घाला आणि कडकडीत तेल गरम करायचं नाही, हलकेसे गरम तेल तेलामध्येच आपल्याला ह्या सोडायच्या आहेत आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे. फुल गॅसवर अजिबात या kapnya तळून घ्यायच्या नाहीत. बारीक गॅसवर तळल्यामुळे याला छान असा कुरकुरीतपणा येतो आणि छान तळून निघतात आणि ह्या आठ ते दहा दिवस टिकतात छान. आमच्याकडं तर ह्या दोनच दिवसात संपतात, सगळ्यांना आवडतात ह्या गव्हाच्या पिठाच्या kapnya. आणि आता ह्या छान तळलेल्या आहेत आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे. आणि आता अशाच प्रकारे आपल्याला बाकीच्या सर्व kapnya तयार केलेल्याही तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता तीळ घातल्यामुळे किती छान सुंदर अशा kapnya दिसत आहेत दिसायला तर. आणि आता अशाच प्रकारे मी सर्व या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता दोन पिठामध्ये भरपूर अशा kapnya झालेल्या आहेत. आणि तुम्हाला kapnya जर करायच्या नसतील तर तुम्ही याची पुरी पण करू शकता. जर तुम्हाला तिखट मिठाच्या पुरीचा जर व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे आणि गुळाच्या पुऱ्याचा पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ह्या आणि याला तेलही खूप कमी लागतं, एकदम कमी तेलात ह्या तयार होतात. तुम्ही बघू शकता तेल किती कमी लागलेलं आहे. तर तयार आहेत आपल्या एकदम खमंग व खुसखुशीत आणि कुरकुरीत आषाढ स्पेशल या गव्हाच्या पिठाच्या खमंग अशा तिखट मिठाच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आणि ह्या हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्या, छान टिकतात आणि खायला छान. तुम्ही चारच्या चहासोबतही तुम्ही या खाऊ शकता किंवा सकाळी सॉसबरोबर, चटणीबरोबर तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता किंवा नुसत्या जरी खाल्ल्या तरी खायला खूप छान टेस्टी लागतात एकदम. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझे रोज रोज नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता ह्या गव्हाच्या पिठाच्या kapnya छान झालेल्या आहेत आणि हे आषाढ महिन्यामध्ये प्रत्येकाकडे करतात आणि तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करू.